नमस्कार, मी Nilesh gulavani. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास करून हा जो मी व्हिडिओ बनवलेला आहे तो गणित विषयाच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे आणि गणित विषयाचे जर तुम्ही विद्यार्थी असाल किंवा पालक असाल तर दोघांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मुळात गणित विषय हा आहे काय आणि शालेय अभ्यास असू दे किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असू दे, तर याच्यामध्ये गणित विषय हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना कशा प्रकारे तो त्याच्यावर प्रभुत्व मिळवू शकतो, कसं आपलं गणित सुधारू शकतो, या दृष्टीनं हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगू सांगू इच्छितो की माझ्या प्रत्येक मताशी तुम्ही सहमत व्हालच असं नाही. गेले 8-10 वर्ष मी या टीचिंग फील्डमध्ये आहे. बऱ्याच मुलांना खास करून गणित विषय शिकवत असताना आणि मुलं शिकताना बघत असताना काही अनुभव माझ्या डोळ्यासमोर आलेले आहेत आणि त्याचाच उपयोग करून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे जो काही हा व्हिडिओ आहे तो विद्यार्थ्यांना नक्कीच उपयोगी ठरेल, तसंच पालकांना सुद्धा एक दिशा देणारा ठरेल की गणिताच्या बाबतीमध्ये आपल्या मुलांना नेमक्या कोणत्या गोष्टी आपण समजावून सांगितल्या पाहिजेत की जेणेकरून त्यांचं गणितावरचं जे प्रभुत्व आहे ते त्यांना प्राप्त करता येईल आणि त्यांना परीक्षेमध्ये चांगलं यश मिळेल. ओके, तर सुरू करूया आपण की गणित विषयावर आपण प्रभुत्व किंवा गणित विषयामध्ये गणित विषय कशा पद्धतीने आपण चांगला करायचा. तर तो व्हिडिओ आता आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जिथून मी सुरुवात करतोय तिथून सुरुवात करत असताना पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे बौद्धिक क्षमता. आपल्या प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे बौद्धिक क्षमता आपल्यामध्ये आहे. आता ही बौद्धिक क्षमता आपण ज्यावेळी चेक करतो, खास करून शालेय शिक्षण पद्धतीमध्ये जेव्हा आपण ही आपली बौद्धिक क्षमता चेक करतो, तर तेव्हा आपण सगळ्यात जास्त ज्या विषयाचा आधार घेतो तो विषय असतो गणित विषय. पण सर्वसाधारण बौद्धिक क्षमता म्हटलं की त्याची गणित जर चांगला असेल तर त्याची बौद्धिक क्षमता जास्त, हा समज आपल्याकडे फार दृढ झालेला आहे. पण गणितात तुमची चमक चांगली असणं किंवा गणित तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जमणं ही एक प्रकारची बुद्धिमत्ता आहे. याचा अर्थ असं नव्हे की तो जो विद्यार्थी आहे किंवा तो जो व्यक्ती आहे तो जर गणितामध्ये हुशार असेल तर त्याची बौद्धिक क्षमता ही गणितामध्ये खूप छान आहे असं आपण म्हणू शकतो. पण याचा अर्थ सर्वच क्षेत्रात त्याची बौद्धिक क्षमता चांगली आहे असं म्हणता येणार नाही. किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्याची बौद्धिक क्षमता आपण चेक करताना तो जर आपल्याला गणितामध्ये कच्चा आढळला असेल तर अशा वेळी काय होतं, इतर विषयामध्ये किंवा इतर कुठल्या कलेमध्ये कदाचित त्याची बौद्धिक क्षमता चांगली असू शकते. जसं की आपण बघू शकतो, एक उदाहरण म्हणून तुम्हाला देतो. मी तुम्हाला सांगितलं की एक विषय दिला आणि त्या विषयावर एखादं गाणं लिहायला सांगितलं, एखादी कविता करायला सांगितली किंवा एक साधारण अंदाज देऊन एखादी कथा लिहायला सांगितली. तर अशा वेळी आपल्या सर्वांनाच ती कथा किंवा कविता करणं किंवा ते गाणं लिहिणं जमणार नाही.
पण असे काही लोक आहेत जे मतलब चित्रपटासाठी गाणी लिहितात वगैरे, तर ते काही वेळामध्येच काय करू शकतात, ते गाणं तयार करू शकतात किंवा एखाद्या विषयावर कविता तयार करू शकतात. तर ही कविता तयार करण्याची किंवा गाणं लिहिण्याची भाषेची जी बौद्धिक क्षमता आहे ती त्यांच्यामध्ये पहिल्यापासून असते. असंच प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. खेळामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या खेळात यश मिळवणारे लोक दिसतील, तर त्या खेळामधली जी बौद्धिक क्षमता आहे तर ती त्यांना जन्मजात मिळालेली असते. तसंच इथे आपण गणित विषयाच्या बाबतीत म्हणू शकतो की जन्मतः प्रत्येकाची बौद्धिक क्षमता गणिताच्या बाबतीत ही त्याला जन्मजात मिळालेली असते. म्हणजे त्याचं गणित कसं असणार आहे हे खरं तर त्याच्या जन्मावेळी ठरलेलं असतं. आणि याचा अर्थ असा नाहीये की त्याचं गणित कधीही सुधरू शकणार नाही किंवा कधीही त्याच्यात बदल होणार नाही. पण ही गोष्ट पालक आणि विद्यार्थी यांनी लक्षात ठेवा की गणितामध्ये गणित पटपट जमणं, अगदी सोप्या भाषेत सांगतो मी, गणितामध्ये त्याचे पटपट गणित जमणं किंवा गणित त्याला पटपट येणं, गणित त्याला फास्ट जमणं असं म्हणतो आपण त्याला, मॅथ्स कॅल्क्युलेशन फास्ट करणं, तर हे त्याला मिळालेल्या बौद्धिक क्षमतेचा, नैसर्गिक बौद्धिक क्षमता जी आहे तर त्याचा एक महत्त्वाचा वाटा असू शकतो. काही विद्यार्थ्यांमध्ये कदाचित जन्मापासून गणिताबाबतीतली ही बौद्धिक क्षमता कमी प्रमाणात असते किंवा काही वेळा अत्यल्प असते, म्हणजे फारच कमी असते. तर अशा विद्यार्थ्यांना गणिताचा अभ्यास करत असताना म्हणजे बौद्धिक गणिताची क्षमता जी आहे ती जन्मजातच त्यांच्याकडे कमी असल्यामुळे त्यांना त्या गोष्टी समजावून घेण्यामध्ये सर्वसाधारण विद्यार्थ्यांपेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो. किंवा काही विद्यार्थ्यांना एखादं गणित पटकन समजतं, म्हणजे त्यांना नुसतं सांगायची फुरसत, किंवा काही काही वेळा स्वतः त्यांना वाचून सुद्धा गणित समजतं, असे आपल्याला उदाहरण दिसतात. म्हणजे ते स्वतःच बघतात त्याच्यामध्ये स्टेप्स काय आहेत गणिताच्या आणि त्यांचं त्यांना समजावून सांगतात, म्हणजे कळून जातं. काही काही विद्यार्थ्यांना काय होतं, शिक्षकांना शिकवत असताना एक दोन वेळा ते समजावून सांगावं लागतं आणि काही काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना बऱ्याच वेळा समजावून सुद्धा ते गणित पटकन लक्षात येत नाही आणि मग त्यांना त्याच्यामध्ये वेळ लागतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला हेच सांगतो की गणितामध्ये मुलांची बौद्धिक क्षमता ही नैसर्गिकपणे ठरलेली असते, पण आपण थोडाफार त्याच्यात बदल करू शकतो. म्हणजे जे शिक्षक आहेत, जे गणित शिकवत आहेत, त्यांनाही माहिती असलं पाहिजे की प्रत्येकाची गणितामधली गती जी आहे, स्पीड जी आहे मॅथ्समधलं, ते वेगवेगळं असू शकतं. त्यामुळे किंवा आपण आपल्या सॉरी, आपल्या पाल्याकडनं, पालक म्हणून आपण आपल्या मुलाकडनं काहीतरी अपेक्षा ठेवतो की गणितामध्ये त्याला खूप मेहनत घ्यायला पाहिजे, पण नैसर्गिकपणे त्याच्यामध्ये ती बौद्धिक क्षमता थोडी कमी असल्यामुळे इतर मुलांच्या पेक्षा त्याला वेळ लागू शकतो आणि त्याला तेवढा वेळ आपण देणं गरजेचं आहे. म्हणजे समजा गणित सुधारण्यासाठी एखादा विद्यार्थी फक्त त्याच्यावर 1 तास काम करत असेल, तर कदाचित ह्या विद्यार्थ्याला त्याच्यावर 2-3 तास असं काम करावं लागेल, एक्स्ट्रा काम करावं लागेल, समजून घ्यावं लागेल. ओके. आणि जे समजावणारे आहेत किंवा जे पालक आहेत त्या सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे.
की ठीक आहे, तुला वेळ लागतो, पण तू तो वेळ घे आणि मग त्याच्यामध्ये हळूहळू काय कर, बदल कर. त्यामुळे बौद्धिक क्षमता ही प्रत्येकाची फिक्स असते, पण आपण निगेटिव्ह विचार न करता सराव. आता खरं तर हा मुद्दा जो आहे तो सगळ्याच विषयांना लागू पडतो. जसं आपण प्रत्येक विषयामध्ये बघतो, म्हणजे समजा तुम्ही मराठी विषय घेतलात साधारण असा, तर मराठी विषयामध्ये जर तुम्हाला अक्षरं कळली, तर ते अक्षरं कळल्यानंतर मग तुम्हाला त्याचे शब्द वाचता येतील आणि मग वाक्य वाचता येईल किंवा वाक्य लिहिता येईल. म्हणजे जर का तुम्हाला 10वीचं पुस्तक वाचायचं असेल, तर पहिलीपासून तुमचं मराठीचे जे घटक आहेत, तर ते सगळे व्यवस्थित व्हायला पाहिजे, खास करून वाचनाच्या बाबतीत. सेम तसंच गणिताच्या बाबतीत होतं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला संख्या कळतात, 1 ते 100 आपण जाऊया. आपल्याला प्राथमिक याच्यामध्ये आपल्याला अंक शिकवले जातात, त्यांची बेरीज शिकवली जाते, त्यांची वजाबाकी शिकवली जाते, गुणाकार, भागाकार या सगळ्या क्रिया शिकवाव्या लागतात. या 4 क्रिया जर आपल्या व्यवस्थित असतील, तर आपला गणिताचा पाया अगदी पक्का होतो असं नाही, पण इथून सुरुवात होते आपली. आणि मग त्यानंतर प्रत्येक इयत्तेमध्ये तुम्हाला जे गणित शिकवलं जातं त्यानुसार तुमचा गणिताचा पाया तयार होतो. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी आता 8वीत आहे, तर 7वी पर्यंत त्याने कसा अभ्यास केलेला आहे किंवा कशा प्रकारे त्याच्या सगळ्या गोष्टी लक्षात आहेत, तर त्याच्यावर त्याला 8वीतले जे घटक आहेत ते समजणार आहेत. त्यामुळे मागील इयत्तेचा जो अभ्यास आहे तो इतर विषयांमध्ये तर असतोच, मी असं म्हणत नाही की इतर विषयामध्ये तो लागत नाही, पण गणित सारख्या विषयामध्ये, मॅथ्स सारख्या सब्जेक्टमध्ये मागील इयत्तांमधले जे घटक आहेत ते जर तुम्हाला समजले नसतील आणि तुम्ही फक्त आणि फक्त ह्या इयत्तेतले घटक समजावून घेण्याचा प्रयत्न करत असेल, तर मात्र तुम्हाला त्याच्यात अडचणी येऊ शकतात आणि कितीही प्रयत्न केले तरी एकतर त्या विषयाची गोडी लागणार नाही, त्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होणार नाही. त्यामुळे जसं मी सांगितलं, दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला ओव्हरऑल तुम्हाला हे सांगायचं आहे की जर का तुमचे मागील इयत्तांमधले जे घटक आहेत ते जर तुमचे क्लिअर नसतील, तर तुम्ही पुढील इयत्तेचा अभ्यास करताना तुम्हाला अडचणी येतील. त्यामुळे तुमच्याकडे गणिताची मागील इयत्तेची, समजा तुम्ही 8वीला असाल तर कमीत कमी 5वी, 6वी, 7वी आणि मग तुमचं 8वीचं पुस्तक, हे तिन्ही तुमच्याकडे रेफरन्सला असले पाहिजे. म्हणजे समजा 8वीमध्ये एखादा घटक आलाय, मला हे का समजत नाही, तर त्याचं मूळ कुठेतरी 6वीच्या पुस्तकांमध्ये असणार आहे. जसे की चिन्हांचे नियम असतात, अधिक गुणिले वजा असे काही नियम असतात, तर ते नियम जर तुमचे व्यवस्थित नसतील तर तुम्हाला 8वी 9वीचं गणित येणार. तर जिथे जिथे तुम्हाला अडचण येईल तिथे तिथे तुम्हाला मागच्या इयत्तांमधला जो घटक आहे तर तो समजावून घ्यावा लागेल. त्यामुळे मागील इयत्तेचे जे घटक आहेत तर त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला पुढील इयत्तेमध्ये यश मिळणार नाही. हा दुसरा मुद्दा. आता तिसरा जो मुद्दा मी इथे मांडतोय तुमच्यासमोर तो की गणित विषयामध्ये जसं मी सांगितलं पहिल्या मुद्द्यामध्ये की प्रत्येकाची बौद्धिक क्षमता ही वेगवेगळी असते. त्यामुळे एखादा गणिताचा घटक ज्यावेळी तुम्हाला शिकवला जातो त्यावेळी तुम्ही त्याचं प्रॅक्टिस करणं, सराव करणं फार गरजेचं असतं. म्हणजे समजा तुम्हाला एका प्रकारचं एखादं समीकरण सोडवायला शिकवलं गेलं, इक्वेशन सॉल्व्ह करायला शिकवलं गेलं, तर ते तुम्ही एकच एक्झाम्पल जेवढं आहे किंवा एकच उदाहरण आहे ते ऐकून जर तसंच बसलात तर हळूहळू तुम्हाला त्याच्यातल्या त्या गोष्टी विसरतील आणि त्याच्या सरावात जर नसेल, म्हणजे सरावाचा जर अभाव असेल, सराव करत नसाल तुम्ही, तर मग त्याचा तुम्हाला ते तुम्हाला परीक्षेमध्ये आठवणार नाही आणि पुढील इयत्तांमध्ये सुद्धा ते तुमच्या लक्षात राहणार नाही. त्यामुळे गणितातला एखादा घटक झाला, एखादं उदाहरण झालं तर त्याची भरपूर उदाहरणं सोडवणं गरजेचं आहे, खास करून त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना गणितामध्ये प्रत्येक घटक समजून घेताना काय होतं, प्रॉब्लेम येतो किंवा असं वाटतंय की आपल्याला गणिताची भीती वाटते. तर गणिताची भीती दूर करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर गणिताची भीती दूर करण्यासाठी आपल्याला गणिताचा परत परत सराव केला पाहिजे. भरपूर सराव जेवढा तुम्ही कराल तेवढा तुमचा आतला जो तुमचा कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे तो वाढणार की हा मला गणित जमू शकतं. जोपर्यंत तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होत नाही तोपर्यंत तुम्ही गणित सारख्या विषयामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळणं किंवा त्याच्यावर प्रभुत्व मिळवणं तुम्हाला जमणार नाही. त्यामुळे काय करा, एखादं उदाहरण किंवा एखाद्या प्रकारचं उदाहरण जेव्हा आपल्याला समजेल तिथेच न थांबता त्यासारखी आणखी उदाहरणांची तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. ओके, तर भरपूर सराव करणं, प्रत्येकाला सरावाची मर्यादा वेगवेगळी असते जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं. तर तुम्हाला जर गणित समजण्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर एका प्रकारचं गणित समजून घेऊन त्यासारखी आणखीन उदाहरणं काय करा. तर आता शेवटच्या मुद्द्याकडे मी येतोय. खरं तर भरपूर मुद्दे सांगता येतील जेणेकरून तुम्हाला गणित विषयामध्ये त्याचा उपयोग होईल, पण हा जो शेवटचा मुद्दा आहे तो मला वाटतं की प्रत्येक पालकानं समजून घ्यायला पाहिजे की बऱ्याच विद्यार्थ्यांचा असं दिसून येतं की फार कमी विद्यार्थी आहेत त्यांचा गणितामध्ये कल दिसून येतो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा गणितामध्ये कल नसतो किंवा त्यांना गणित तितकंसं आवडत नाही. तर एक तर प्रकार हा झाला की शिक्षक, पालक यांनी त्यांना जास्तीत जास्त समजावून सांगणं, जितक्या त्यांना न ओरडता, जितकं त्यांच्यावर दबाव न टाकता, जेणेकरून त्यांच्यावर कुठलाही प्रेशर येणार नाही अशा पद्धतीने दबाव न टाकता जितकं त्यांना समजावून सांगता येईल तितका तो प्रयत्न आपण केला पाहिजे. पण त्याच्या व्यतिरिक्त हे समजून घेतलं पाहिजे की एखाद्या विषयामध्ये एखाद्याला इंटरेस्ट नसेल तर त्याच्यावर आपण सक्ती करणं योग्य नाही. अशामध्ये मुलांना काय होतं, जे त्यांच्याकडे नैसर्गिक एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या विषयामध्ये इंटरेस्ट असतो, तर त्यामध्ये सुद्धा ते मग काम करायला तयार होत नाही. गणित हा विषय यासाठी नाही आहे की मुलगा ढ आहे, तो त्याची बुद्धिमत्ता कमी आहे, हे दाखवण्यासाठी हा विषय नाही आहे, तर त्याच्या बौद्धिक क्षमतेला चालना देण्यासाठी तो विषय आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे मुलांचा कॉन्फिडन्स लो होईल किंवा त्यांना ढ ठरवण्यासाठी हा विषय आहे, अशा प्रकारे तो पालकांनी किंवा शिक्षकांनी मांडू नये, जेणेकरून मुलांचा आत्मविश्वास कुठेही ढासळेल. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमक दाखवू शकतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं यश आहे ते मिळवू शकतो. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी गणित आहे, त्याचा त्यांना उपयोग होईल या अर्थानं सांगितलं पाहिजे. पण तरीही त्यांना एका मर्यादेपेक्षा जमत नसेल तर त्यांच्यावर सक्ती न करता त्यांना ज्या क्षेत्रामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, रस आहे, त्यांना वाटतं की मी ह्या क्षेत्रामध्ये पुढे जावं, तर त्याच्या बाबतीत आपण प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आणि याचा उपयोग फक्त आणि फक्त त्यांच्या बौद्धिक क्षमतेसाठीच करून घेतला पाहिजे. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या. कदाचित याचा आणखीन एखादा भाग सुद्धा मी बनवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, माझ्या प्रत्येक मताशी तुम्ही सहमत असालच असं नाही, पण हा सगळा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला नेमकं काय वाटलं याच्या व्यतिरिक्त तुमचं काही वेगळं मत असेल तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ह्यासारखे आणखीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मिळून जातील. Thank you.